नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाने एकीकडे थैमान घातलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव माझा त्रस्त झालेला आहे. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं सरकारचं जे काही शेतकरी बांधवांच्या हमी पिकांबद्दलचा जो काही हमी भाव आहे त्याबद्दलचं जे काही सरकार शेतकरी विरोधातलं जे धोरण आहे त्यामुळे शेतकरी बांधव हतबल झालेला आपल्याला पाहायला भेटतो. एकीकडे आपण जर पाहिलं तर 2025 मध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं या पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय. सर्व शेतकरी बांधवांची पिकेही वाहून गेली, कुणाच्या शेतामध्ये कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. सोयाबीन या पिकाचं भरपूर मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आणि जे काही शेतकरी बांधवांचं थोड्याफार शेतकरी बांधवांचं सोयाबीनचं पीक हे राहिलेलं आहे किंवा त्यांचं पीक सध्याच्या स्थितीमध्ये आहे, तर त्या शेतकरी बांधवांना सुद्धा प्रश्न पडलेला आहे की आमचा जो काही खर्च झालेला आहे सोयाबीन या पिकासाठी तो खर्च सुद्धा वसूल होणं खूप मुश्किल आहे. कारण आपण जर पाहिलं तर एकीकडे वाढती महागाई, वाढता रोजगार आणि दुसरीकडे जर शेतकरी बांधवांचा हमी जे काही पीक आहे शेतीमध्ये हे उत्पादन घेण्यासाठी जेवढा खर्च येतोय ना तर तो खर्च सुद्धा आज आपल्या शेती पिकं जर विकायला नेलं तर तो खर्च उत्पादन खर्च सुद्धा शेतकरी बांधवांचा निघत नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधव त्रस्त होतोय. एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर अशी परिस्थिती आज माझ्या शेतकरी बापाची झालेली आहे. आणि त्यामुळेच काही शेतकरी संघटना असेल किंवा आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील जी काही स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे तर या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी बांधवांच्या हिताचे काही निर्णय घेण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा त्यांच्या काही मागण्या आहेत सरकारकडे, तर त्यामध्ये सर्वात पहिली मागणी आहे की हमीभाव जे नाफेडचं हमीभाव केंद्र आहे तर हे नाफेडचं हमीभाव केंद्र हे दसऱ्यापूर्वी म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावरती सुरू करण्यात यावं, ही त्यांची सर्वात महत्त्वाची आणि पहिली मागणी आहे. त्यानंतर आपण जर सोयाबीन विक्रीसाठी ज्यावेळेस नाफेडच्या हमीभाव केंद्रामध्ये घेऊन जातो त्यामध्ये सोयाबीनमध्ये ओलावा धरला जातो, तर या ओलावा जो असतो तर तो 12% ऐवजी 18% करण्यात यावा आणि इतर पदार्थ 2% ऐवजी 3% करावे, अशी त्यांची दुसरी आणि महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपलं पेमेंट केलं जातं शेतकरी बांधवांचं नाफेडच्या खरेदी केंद्रावरती ते पेमेंट सुद्धा 24 तासाच्या आत करावं, ही सुद्धा त्यांची प्रमुख मागणी आहे आणि महत्त्वाची तिसरी मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं शेतकरी बांधव सध्या खूप हतबल झालेला आहे. नैसर्गिक आपत्तीने शेतकरी बांधवांची दिवाळी तर कडू झालेलीच आहे. अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांना दिवाळी तर गोड लागणारच नाहीये, परंतु जर सरकारने ठरवलं तर शेतकरी बांधवांची दिवाळी थोडीशी केव्हाही ना गोड होऊ शकते. कारण आपण जर पाहिलं तर आता सध्या दिवाळी जवळ येत आहे किंवा दिवाळीच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं तर आपल्या लेकीबाळी या शेतकरी बापाच्या लेकीबाळी या दिवाळीसाठी येत असतात आणि प्रत्येक बापाचं स्वप्न असतं की माझी लेक माझ्या दारामध्ये आल्यानंतर तिची दिवाळी ही गोडच झाली पाहिजे आणि ती आनंदानेच माझ्या दारातून पुन्हा सासरी गेली पाहिजे. हे प्रत्येक बापाचं, प्रत्येक शेतकरी बाप असो, कुठलाही शेतकरी बाप असू दे, अगदी गरीबातला गरीब असू दे किंवा मोठ्यातला मोठा शेतकरी बाप असू दे, त्याचं प्रत्येकाचं ध्येय हेच असतं की माझ्या लेकीबाळीची चोळी बांगडी ही माझ्या हाताने व्यवस्थित झालीच पाहिजे आणि यासाठी तो अवलंबून असतो तो म्हणजे शेतीच्या पिकावरती. शेतीच्या पिकामध्ये त्याला जे काही नफा भेटतो त्या नफ्यातून तो आपल्या लेकीची चोळी बांगडी करत असतो. आणि आपण जर सध्याची परिस्थिती पाहिली ना तर शेतकरी बांधव इतका हतबल झालेला आहे की तो सध्या आपल्या लेकीची चोळी बांगडी व्यवस्थित करू शकतो की नाही हा सुद्धा त्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण आपण जर पाहिलं 2025 मध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, संपूर्ण महाराष्ट्र राज्याची जर परिस्थिती आज आपण पाहिली तर सर्व मराठा समाजच नव्हे तर संपूर्ण शेतकरी समाज हा हाय मोकलून रडताना आपल्याला पाहायला भेटतोय. आणि त्यांची ही परिस्थिती पाहून आपल्यासुद्धा अंगावरती काटा येतो. आपण तर प्रत्यक्षात फक्त बघतोय, परंतु ज्या वेळेस त्या शेतकऱ्यांमध्ये ही परिस्थिती येते, हा जो काय अनुभव आहे हा अनुभव आपण शब्दात सांगूच शकत नाहीये. आणि यासाठी शेतकरी स्वाभिमानी संघटना हिंगोली जिल्ह्याच्या वतीने या शेतकरी बांधवांनी किंवा या संघटनेने काही अटी सरकारपर्यंत मांडलेल्या आहे, तर या अटीच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
मी माधवराव रावसाहेब कदम अकोलीकर, तालुका वसमत, उप अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना. शेतकरी संघटनेचे आज जिल्हा अध्यक्ष आणि असे प्रमुख कार्यकर्ते आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं की हे सोयाबीनचे काटे दसऱ्याच्या मुहूर्तावर चालू करा. कसं व्हायलं, शेतकरी पहिलाच खूप अडचणीत आहे आणि शेतकऱ्याचे जर ही शेतकऱ्याला तर ही भाव परवडणारा नाही. सोयाबीनला भाव 10,000च्या आसपास आम्हाला पाहिजे, 9,000 10,000 पाहिजे, पण नाविलाज आहे, सरकारनं जे भाव दिला ते आम्हा शेतकऱ्याला घेणं भाग आहे. तर हे जे काटे आहेत हे तरी भाव आमच्या पदरात पडला पाहिजे. याकरता आम्ही आज निवेदन हिंगोली कलेक्टरला दिलेलं आहे, हिंगोली जिल्हाधिकाऱ्याला आम्ही दिलेलं आहे. हे निवेदन आमचं सरकारला आम्ही दिलं की आमचे तात्काळ काटे दसऱ्याच्या मुहूर्तावर चालू करा. जर हे काटे जर नाही झाले तर एवढी शेतकऱ्याची लूट होणार आहे की 3,000 3,500 रुपये क्विंटल सोयाबीनचा आता भाव झालेला आहे. ते यामुळे शेतकरी पहिलाच खूप अडचणीत आलेला आहे. तरी मेहरबान मायबाप सरकारनं काटे दसऱ्याच्या मुहूर्तावर चालू करावं, अन्यथा नाही जर काटे चालू जर झाले तर शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अन्य संघटना मिळून आज शेतकऱ्याची परिस्थिती एवढी दयनीय आहे. शेतकऱ्याला मोठं आणि पुढचं पाऊल उचलण्याची सरकारनं आम्हाला गरज पडू देऊ नये ना. असं जर झालं तर एक उद्रेक होईल, कारण शेतकरी आज फार या अतिवृष्टीमुळं, दुष्काळीमुळं आणि या सरकारच्या या धोरणामुळं, शेतकऱ्याच्या विरोधी सरकारच्या धोरणामुळं शेतकरी खूप अडचणीत आलेला आहे. हे जर सरकारनं ताबडतोब जर शेतकऱ्याच्या लक्षात नाही घेतलं तर एक उद्रेक होण्याची शक्यता आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत आम्ही सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर काटे चालू करून एवढं सहकार्य करावं. बस.
स्टार्ट.
आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याजवळ येऊन त्यांनी निवेदन दिलेलं आहे की बा सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सोयाबीनचे काटे दसऱ्याच्या मुहूर्तावर चालू झाले का पाहिजेत, जेणेकरून याचा लाभ सर्वसामान्य शेतकऱ्यांना होईल. आम्हा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलीबाळी बहिणी दिवाळीला आमच्या घरी येतात व आम्हाला पैशाची नितांत गरज असते. त्यामुळे आम्ही काय करतो, आमचे सोयाबीन येईल त्या भावात फुकट भावात विकून टाकतो. आणि सरकारचं कसं असतंय, वराती मागून घोडा असते. वराती मागून घोडं कसं असते, दिवाळी संपल्यानंतर सरकार हमीभाव केंद्र चालू करते, त्याचे काटे चालू करते. त्याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना न होता व्यापारी धनधांडक्याला होतं आणि त्याचा फार मोठा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांना बसतो व सरकार आपली पाठ थोपटावून घेते की सरकार असं म्हणते की बा आम्ही इतकं इतकं माल हमीभाव केंद्रात तोडून घेतलेला आहे आणि याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना न होता व्यापाऱ्यांनाच होतो. याच आशयाचं आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की बा सर, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा फायदा आणि यांची दिवाळी जर गोड करायची असेल तर काटे लवकरात लवकर दसऱ्याच्या मुहूर्तावर चालू करणे फार अत्यंत गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर जे जाचक अटी आहेत त्याला शिथिल करून त्या अटीसुद्धा शिथिल करून आमचे काटे चालू करून घ्यावे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी हीच विनंती. आशयाचे निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेले आहे.